नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण थंबनेल पाहिलेलंच असेल. आज आपण या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहोत फिबोनाची रिट्रेसमेंट हे जे टूल आहे हे कसं यूज करायचं असतं आणि याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की हा टूल काय आहे, कशासाठी वापरला जातो आणि कसा यूज करायचा. सो चला स्टार्ट करूयात आपण डायरेक्टली आपला टॉपिक. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या. सो तुम्हाला इथे चार्टवर दिसत आहे एक हा जो झोन दिसतोय आपल्याला, टूल दिसतोय, हा आहे fib retracement, fibonacci retracement. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर हे का यूज केलं जातं? फिबोनाची रिट्रेसमेंट हे आपल्याला सांगतं की मार्केट किंवा स्टॉक जे काही असेल ते कुठून रिट्रेस होऊ शकतं, म्हणजे कुठून रिव्हर्सल देऊ शकतं. ठीक आहे, सो जर समजा एखादा स्टॉक किंवा मार्केट जर अपसाईड ट्रेंडमध्ये असेल तर ते मार्केट कोणत्या लेवलपर्यंत येऊन कुठून रिव्हर्सल होऊ शकतं. म्हणजे समजा जर स्टॉक किंवा मार्केट अपसाईडला चाललंय तर ते कुठपर्यंत खाली येऊ शकतं आणि कुठून वरच्या साईडला पुन्हा जाऊ शकतं. सो रिव्हर्सल पॉइंट समजण्यासाठी आणि तिथून आपल्याला एंट्री एक्झिट समजण्यासाठी फिबोनाची रिट्रेसमेंटचा आपण सिम्पल याच्यामध्ये यूज करत असतो. ठीक आहे, आता याचे सेटिंग्स काय आहे, कशा प्रकारे हे करायचे ते आपण बघूयात. सगळ्यात अगोदर आपल्या लेफ्ट साईडला जे ड्रॉइंग टूल्स असतात, ड्रॉइंग टूल्स मध्ये सेकंड नंबरलाच आपल्याला पाहायला मिळतं fibonacci retracement, fib retracement. So इथून आपल्याला ते घ्यायचंय आणि ट्रेंड मार्क करायचंय. ट्रेंड म्हणजे काय की स्टॉक कुठून अपसाईड गेलेला आहे आणि कुठपर्यंत गेलाय, म्हणजे स्ट्रेट मुवमेंट जिथे झालेली आहे त्याला आपल्याला अशा प्रकारे मार्क करायचंय. तर आपण एक्झाम्पल घेऊया एखाद्या स्टॉकचं. नेम आपण हाईड केलंय because of काही रुल्समुळे. ठीक आहे, तर फक्त आपल्याला टूल समजण्यासाठी आपण याचा लास्ट मागचा डाटा आपण याचा यूज करणार आहोत. ठीक आहे, तर त्यासाठी आपण इथून टूल घेतलं फिबोनाची रिट्रेसमेंट. आता मार्क करण्या अगोदर सगळ्यात अगोदर याच्या सेटिंग समजून घेऊया. ठीक आहे, सेटिंग समजण्यासाठी ह्या टूलवर क्लिक करायचंय आणि आपल्याला सेटिंग्स मध्ये जायचंय त्याच्या. ठीक आहे, सेटिंग्स मध्ये गेल्यानंतर याच्यामध्ये हे जे पॉइंट्स आहेत रिव्हर्सल पॉइंट, त्यामध्ये आपल्याला काय चालू ठेवायचंय आणि काय बंद ठेवायचं. 0 चालू ठेवायचा, ठीक आहे, 0.5 चालू ठेवायचा आणि यामध्ये हे बाकीचे सगळे जे पॉइंट आहेत ते आपल्याला काय करायचंय, त्यांना इथून काढून टाकायचं आहे. सो हे 0.6, ठीक आहे, तर आपल्याला इथे फक्त 5 पॉइंट ठेवायचे आहेत. एक असेल 1, 0, 0.5 आणि 0.236, 0.786. बाकीचे सगळे हे जर चालू असतील तुमचे तरी सगळे डिलीट करू शकता. ठीक आहे, तर याप्रमाणे एवढी सेटिंग आपल्याला सिम्पल करायची आहे आणि ओके करायचं. आता जर आपण इथे बघाल, हे जे पॉइंट आहेत फक्त 5 दिसत आहे है ना. सो अपट्रेंड असेल, समजा अशा प्रकारे वरी चाललंय मार्केट, वरी चाललंय, मग ते ह्या झोनला येऊ शकतं 0.5 ला किंवा 0.236 ला येऊन मग ते मार्केट अपसाईडला जाऊ शकतो, म्हणजे रिव्हर्सल पॉईंट. ठीक आहे, तर डायरेक्टली आपण याचं एक्झाम्पल चार्टवर घेऊया. आता हा जो स्टॉक आहे ठीक आहे, तर यामध्ये काय झालं, इथे स्ट्रेट मोमेंटम झाली आहे. स्ट्रेट मोमेंटम झाल्यामुळे आपण काय करणार, हा जो ट्रेंड आहे तो मार्क करणार, fibonacci retracement घेणार आणि लो पासून क्लिक करणार आणि अशा प्रकारे वर घेऊन जाणार आणि याला पुढे घेऊ शकतो आपण. फक्त ट्रेंड कुठपर्यंत हाय आहे, इथपर्यंत आहे. तर आपण काय केलं, ह्या जो हाय आहे ह्या हायला आपण मार्क करायचा आहे. ठीक आहे, तर हाय पर्यंत आपण ही लाईन जी आहे ती घेऊन जाणार आहोत. सो इथून आपण लो पासून अपसाइड पर्यंत मार्क केलं. ठीक आहे, मग आता याचे रिव्हर्सल पॉईंट काय असू शकतात, रिव्हर्सल पॉईंट काय असू शकतं, 0.5 हे रिव्हर्सल पॉईंट सगळ्यात जास्त यूज होतं. 0.5 ह्या झोन पासून स्टॉक म्हणा किंवा मार्केट म्हणा जास्त प्रमाणामध्ये रिव्हर्सल मुवमेंट देत असतं. आता ह्या स्टॉकने सुद्धा 0.5 जवळच सपोर्ट घेतलाय, 0.5 जवळ सपोर्ट घेण्याचं काम ह्या स्टॉकने केलेलं आहे आणि काही दिवसानंतर स्टॉकमध्ये मोमेंटम आली आहे. आता इथे वेळ जास्त लागला, स्टॉक जो आहे तो इथे बरेच दिवस साईडवेज राहिला, बट 0.5 ह्या झोन पासूनच मोमेंटम झालेली आहे. सो 0.5 हा रिव्हर्सल पॉईंट असेल. आणि आता इथे कन्फर्मेशन घेऊ शकतो आपण कॅन्डलस्टिक पॅटर्न्सने. जर तुम्हाला कॅन्डलस्टिक पॅटर्न्स माहिती असतील तर इथे तुम्ही हॅमरचा वापर करू शकता, बुलिश एंगल्फिंग वापर करू शकता आणि त्यानुसार आपलं टार्गेट असेल हे 0.786चा झोन किंवा 1चा झोन. सो दोन्हीपैकी एक आपलं टार्गेट असेल, मिनिमम पहिलं आणि ते सेकंड टार्गेट असेल. ठीक आहे, अप साईडला. सो यामध्ये टार्गेट पूर्ण झाले. त्यानंतर स्टॉप लॉस जर आपण इथे बघायला गेलो तर याचा हा खालचा झोन स्टॉप लॉस असेल आणि जर समजा या लेवलला एंट्री झाली तर हा झोन आपला स्टॉप लॉस असतो, कारण 0.5 या झोनला एंट्री असते जर समजा तिथे स्ट्रॉंग कॅन्डल तयार झाली असेल तरच फक्त. ठीक आहे, 0.5 ला जर स्टॉक डायरेक्टली ब्रेक केला, खाली आला तर 0.236 या झोन पासून स्टॉक वरी जाऊ शकतो आणि हा झोन मात्र खूप इम्पॉर्टंट असतो. ह्या झोन पासून सुद्धा मोमेंटम जास्त येत असतं ह्या झोन पासून. ठीक आहे, तर स्टॉक इथे साईडवेज राहिला, थोडा खाली आला, त्यानंतर मोमेंटम दिलेली आहे. तर अजून बघूयात की स्टॉक स्ट्रेट मध्ये कुठे मुवमेंट केलाय. आता इथे पण बघा स्ट्रेट मोमेंटम अपसाईड झाली आहे, तर आपण fib retracement घेणार, लो पासून हाय पर्यंत आपण मार्क करणार आणि त्याला पुढे घेऊन जाणार. पुढे काय घेऊन जाणार की तो जो झोन आहे, ठीक आहे, त्याला आपण मार्क काढून म्हणजे सपोर्ट लाईन पण काढून ठेवू शकतो. सो त्याच झोन पासून सेम इथे सुद्धा सपोर्ट घेतलेला आहे आणि इथे जर बघाल आपण तर इथे बुलिश एंगल्फिंग पॅटर्न तयार झालाय. ठीक आहे, बुलिश एंगल्फिंग पॅटर्न तयार झाला आणि स्टॉक जो आहे तो पुढे अपसाईड मोमेंटम इथून केलेली आहे. जे टार्गेट आपलं असेल हे, तर ते टार्गेट आपल्याला इथून पाहायला मिळालेलं आहे, राईट. सो हेच हा जो टूल आहे आपण इंट्राडे मध्ये 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर किंवा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर सुद्धा यूज करत असतो. ठीक आहे, आता ही स्ट्रेट मोमेंटम झाली आहे, स्टॉक खाली यायला लागला, मग खाली कुठपर्यंत येऊ शकतो हे समजण्यासाठी आपण इथे हा टूल यूज केला.
अपट्रेंडमध्ये. मग टूल यूज केल्यानंतर बघितलं की 0.5 ला सरळ ब्रेक केलं, 0.236च्या जवळ आलेला आहे आणि इथून आपल्याला मोमेंटम जे आहे ती अपसाईड पाहायला मिळाली. जर आपण बघितलं तर ह्याच झोन पासून स्टॉक काय झाला, अपसाईडला गेलेला आहे. मग अपसाईडला जे टार्गेट असेल, जर ह्या झोनला असेल तर टार्गेट हे वरचे झोन असतील, है ना, आणि त्यानुसार इथे चांगल्या प्रकारे टार्गेट दिलेलं आहे. सो 0.5 किंवा 0.236 हे रिव्हर्सल पॉईंट असतील अपसाईड कडून येत असताना. ठीक आहे, जर समजा डाऊन ट्रेंड असेल तर डाऊन ट्रेंड मध्ये सेम असेल, फक्त डाऊन ट्रेंड मध्ये काय करायचंय, वरून घ्यायचंय आणि खालपर्यंत, म्हणजेच डाऊन ट्रेंड मध्ये आपल्याला रिव्हर्स करायचंय. ठीक आहे, वरून ट्रेंड डाऊन साईडला मार्क केला, मग 0.5 वरून स्टॉक खाली येऊ शकतो, 0.236 वरून पण खाली येऊ शकतो. सो दोन्हीपैकी एक पॉईंट हा रिव्हर्सल असेल. जसं की इथून स्टॉक खाली आला आहे सेकंड पॉईंटला, इथून पण चांगली डाऊन साईडला मोमेंटम दिलेली आहे. सो याचाच वापर आपण 15 मिनिटावर सुद्धा करू शकतोय. ठीक आहे, 15 मिनिटासाठी 15 मिनिटाचा चार्ट ओपन करायचा आहे आणि जेव्हा स्ट्रेट मोमेंटम असेल, स्टॉकमध्ये तर तेव्हा आपल्याला ते मार्क करून घ्यायचं. रिव्हर्सल जर स्टॉक आला त्या झोनमध्ये तर आपल्याला त्याच्यामध्ये मोमेंटम मिळेल आणि जर समजा स्टॉक डायरेक्टली वरी गेला तर आपण तिथे ब्रेकआउट ट्रेड करणार, है ना. सो हा टूल फक्त की स्टॉक रिव्हर्स म्हणजे जर डाऊन झाला तर तो कुठपर्यंत होऊ शकतो आणि कुठून सपोर्ट घेऊ शकतो हे आपल्याला फिब रिट्रेसमेंटचा टूल हा आपल्याला सांगत असतो. सो सपोर्ट रेझिस्टन्स सांगतो सिम्पल, फक्त हा थोडा जास्त यूज होतो आणि जास्त प्रमाणामध्ये चांगलं काम सुद्धा करतो. तर तुम्ही याचा वापर इंट्राडे मध्ये यूज करून बघा. ठीक आहे, आणि तुम्हाला नक्की सांगा जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, कन्सेप्ट तुम्हाला जर समजली असेल तर कमेंट करायला विसरू नका. आणि असे ट्रेड जे आहेत ते आपण आपल्या ग्रुपला शेअर करत असतो, सोबतच त्याचे जे काही स्ट्रॅटेजी आहे ती पण आपण काही वेळ शेअर करतो. सो तुम्ही जर आपल्यासोबत जॉईन झाला नसाल आपल्या लर्निंग टेलिग्राम ग्रुपला तर जॉईन करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.